नमस्कार मित्रांनो, शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शेतकऱ्याच्या मदतीसाठी थेट बांधवावर पोहोचले आहेत. 50 ट्रक भरून जीवनावश्यक साहित्याचं वाटप एकनाथ शिंदे यांनी केलं. कारंजा गावात त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. कारंजा गावात आपण आहोत. परंडा तालुक्यात खूप मोठं नुकसान झालेलं आहे. यात प्रचंड शेतीचं नुकसान झालंय. घरात पाणी शिरल्यामुळे जीवनावश्यक वस्तूचं नुकसान झालेलं आहे. म्हणूनच आता नदीकाठी जी गावं आहेत, गावातील जमिनी खरडून गेल्या आहेत. एकंदरीतच प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. 98,000 हेक्टर शेतीचं नुकसान झालेलं आहे. हे असमानी संकट आहे, असं एकनाथ शिंदे म्हणाले. शेतकऱ्याच्या मागे उभं राहणं हे सरकारचं काम आहे. सरकार यापूर्वी सुद्धा शेतकऱ्याच्या मागे उभा राहिलाय, आजही उभा आहे. जी काही तातडीची मदत आहे ती आधी केली जाईल. नंतर पाऊस पाणी कमी झाल्यानंतर पंचनामे करून जी काही मदत आहे ती दिली जाईल, असं एकनाथ शिंदे म्हणाले. तातडीची मदत तात्काळ देऊ, नंतर पंचनामे करून जी मदत ठरवली ती देऊ, कारण नुकसान मोठं आहे. अटी शिथिल कराव्या लागतील, शेतकऱ्याच्या मागे उभं राहावं लागेल, असं देखील एकनाथ शिंदे म्हणाले. एवढंच नाही तर अशा काळात राजकारण करणं दुर्दैव आहे. मदत होणं आवश्यक आहे. सिंगल कपड्यावर लोक बाहेर आहेत, त्यांना कपडे देणं, जीवनावश्यक वस्तू, धान्य, रेशन, भांडी देण्याचं काम आपलं कर्तव्य आहे. यात कुणी राजकारण आणू नये. सध्याच्या स्थितीत जेवढी मदत करता येईल तेवढी केली पाहिजे. आसमानी संकट आहे, राजकारण बाजूला ठेवून मदत केली पाहिजे, असं देखील एकनाथ शिंदे म्हणाले. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की कळवा.